नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुमच्याही मुलाचं लक्ष विचलित होत आहे का? तर मग हा उपाय नक्की करा. आज सगळ्यात जास्त कोणती समस्या समोर येत असेल तर ती आहे मुलांच्या एज्युकेशनला घेऊन. नवीन पिढी ज्या तऱ्हेने खराब होताना दिसते, कितीही विमानतळ बनू द्या किंवा फ्लायओव्हर्स बनू द्या, मेट्रो चालू द्या, नाहीतर बुलेट ट्रेन धावू द्या, जोपर्यंत येणाऱ्या नव्या पिढीचं चारित्र्य सुधारणार नाही तोपर्यंत राष्ट्राचं कल्याण देखील होणार संभव नाही. आज कमी वयाची मुलंसुद्धा नशेचे शिकार झालेले दिसतात, व्यसनांच्या आहारी गेलेले दिसतात, लहान वयात पदभ्रष्ट अर्थातच चुकताना दिसत आहेत. ते मोबाईलमधील नको ते दृश्य, नको त्या गोष्टी बघून क्रोध, भय, उत्तेजना यांच्या आहारी जात आहेत. आई वडिलांबरोबर त्यांचं वागणं चुकत चाललंय. यासारखे नवीन संस्कार मोबाईल देवतेच्या कृपेमुळे होत आहेत. एक तर आपण आपल्या घरचे वातावरण चांगले ठेवायला हवे, ते आध्यात्मिक असायला हवे व दुसरी गोष्ट म्हणजे जर मुलगा किंवा तुमची मुलं अभ्यास करत असतील तर त्यांना योग्य संस्कार द्यायला हवेत. आई वडिलांच्या चारित्र्याला बघूनच तर मुलं घडत असतात, याची आठवणसुद्धा प्रत्येक पालकाला असायला हवी. इमानदारीची कमाई करावी. जर इमानदारीच्या कमाईने मुलांचे पालनपोषण होत असेल तर मुलं कधीच बिघडणार नाहीत किंवा वाईट मार्गाला देखील लागणार नाहीत. पण अधर्म कुकर्माच्या पैशाने त्यांचे पालनपोषण केले तर मात्र सन्मार्गावर कधीही जाणार नाही. आणि हो, जर जगातील एखाद्या करोडपतीची मुलं आहेत तर ते कधीही मोठे ऑफिसर्स बनू शकणार नाहीत. बघा, समाजात शोधूनही सापडणार नाहीत. परंतु सर्वसामान्य व्यक्तींची मुलं मात्र IAS अधिकारी, IS अधिकारी किंवा तत्सम अधिकारी बनतातच बनतात. कुठे एखादा टीचरचा मुलगा IAS बनतो, न्यूजपेपरमध्ये आपण या गोष्टी नेहमीच बघत असतो. पैसा नाही आहे पण तरीही व्यक्ती IAS, IAS अधिकारी बनलाय. जिथे अभाव असेल तिथेच प्रतिभा उमलेल हे तत्वही तितकेच महत्त्वाचे. राम वनात गेले म्हणून काहीतरी बनले तरी, जर ते वनात गेले नसते तर विशेष बनलेही नसते. ज्याला बिघडवायचे असेल त्याला सर्व सुखसुविधा प्रदान करा आणि ज्याला खरोखर घडवायचे असेल त्याला सुखसुविधांचा अभाव असू द्या. या सर्व संस्कारासाठी एक उपयोगी गोष्ट म्हणजे रुद्राक्ष. तुमच्या मुलाला एक पाचमुखी रुद्राक्ष जरी तुम्ही धारण केला किंवा घालायला सांगितला तरी देखील त्या मुलाला त्याच्या आयुष्याला योग्य ती दिशा असेल. तो त्याच्या ध्येयापासून कधीही भरकटणार नाही. सोबतच विद्यार्थी दशेत असणाऱ्या विद्यार्थ्याला पूर्वेला तोंड करून अभ्यास करायला सांगावा. त्याबरोबर रात्री लवकर झोपावे आणि सकाळी लवकर उठावे. दरवाजाकडे पाठ करून अभ्यासाला कधीही बसू नये. दिवे लागणीच्या वेळेला अभ्यासाला बसू नये. सोफ्यावर अथवा बेडवर बसून अभ्यास करू नये. जमल्यास रोज सकाळ संध्याकाळ गणपती अथर्वशीर्ष, प्रज्ञावर्धन स्तोत्र, सरस्वती स्तोत्र यांचा पाठ करावा. जे UPSC, MPSC यांचा अभ्यास करताय किंवा कोणत्याही तत्सम परीक्षा देताय, स्पर्धा परीक्षा देताय, त्यांनी सकाळ संध्याकाळ वरील पाठ अवश्य करावा.
गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहे हे तर सिद्धच आहे, पण गणपती इतकी स्मरणशक्ती प्रदान करतात की एकदा वाचलेलेही स्मरणात राहते. कर्म करावेत पण सोबत ईश्वराला घेऊन करावे, म्हणजे तुम्ही केलेल्या प्रयत्नाला यश लाभतेच लाभते. म्हणून तुम्हीही तुमच्या मुलांना चांगलं काहीतरी देऊ करत आहेत तर मग असे संस्कार द्या ज्यामुळे राष्ट्राचं कल्याण होईल. राष्ट्रासोबतच तुम्हाला तुमच्या मुलांचा अभिमानही अवश्य वाटेल. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.